नमस्कार मैत्रिणींनो, tasty treat चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीचा संपूर्ण नैवेद्य पाहणार आहोत. म्हणजे तीळ लावून केलेली भाकरी, मिक्स व्हेज, मेथीची भाजी, कांद्याची भाजी, राळ्याचा भात आणि वरण. तर आता आपण संपूर्ण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर पहिल्यांदा कुकर लावून घेऊया. तर मी त्यासाठी एक टोमॅटो आणि एक अर्धी वाटी होईल एवढी तूर डाळ घातलेली आहे आणि अर्धी वाटी राळ्याचं तांदूळ आणि त्याच वाटीनं एक वाटी मी बारकं तांदूळ घातलेलं आहे, जे माझ्याकडे आहे ते कोलमचं. आणि ते घातल्यानंतर आपण आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन्हीही. हे बघा, धुवून झाल्यानंतर आपण याला कुकरमध्ये लावून एक दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे वरणाची डाळ आणि भात हा चांगला शिजला जाईल. तर मी एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी राळ्याचा तांदूळ घातल्यामुळं मी तीन वाट्या पाणी वापरलेलं आहे आणि त्याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी घालूया आणि त्याच्यामध्ये हे दोन डबे लावून देऊया. तर इकडं कुकर होईपर्यंत आपण चुलीवर बाकीचा स्वयंपाक बनवून घेऊया. तर बघा, मी अशा पद्धतीने सगळं कट करून ठेवलेलं आहे, जे भाजी वगैरे बनवायचं आहे ते. तर पहिल्यांदा आपण कांद्याची भाजी बनवून घेऊया. तर चुलीवर मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा होईल एवढं तेल घालायचं आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये ती कांद्याची भाजी आहे ती घालून घ्यायची. कांद्याची भाजी घातल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये जी मी तूर डाळ भिजवून घेतलेली आहे एक दोन चमचे ती घालायची आहे. मी अर्ध्या तासापूर्वी तूर डाळ भिजत घातली होती, ती छान फुललेली आहे, म्हणजे कमी पाण्यामध्ये डाळ आणि भाजी छान शिजली जाते. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा कोल्हापुरी लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. ते घालून परतायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे.
आणि झाकण परत ठेवून झाकणावर थोडंसं पाणी घालायचं, भाजीमध्ये घालायचं नाही, म्हणजे त्याच पाण्यामध्ये म्हणजे भाजीच्याच पाण्यामध्ये भाजी शिजली जाते. तर वरचे वरचे आपण चेक करत भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघा भाजी आपली तयार आहे. तर आता कांद्याची भाजी तयार आहे, ती उतरून घेऊया आणि मिक्स व्हेज बनवून घेऊया. त्यासाठी मी चुलीवर परत दुसरं पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, थोडासा कढीपत्ता, आठ दहा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. हे सगळं परतून घ्यायचं आहे चांगलं. हे परतल्यानंतर मी एक दोन वांगी चिरून घेतलेली आहेत अशा पद्धतीने, ती घालून घ्यायची त्याच्यामध्ये आणि तीही परतून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये मी चार चमचे होईल एवढं कोल्हापुरी लाल तिखट घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ, हेही परतून घ्यायचं आणि ह्याच्यात थोडंसं पाणी घालून वांगं आधी आपण शिजवून घेऊया, कारण की जे बाकीचं जे आहे म्हणजे वट बाकीचं साहित्य आहे म्हणजे वाटाण्याच्या शेंगा, शेंगदाणे, गाजर आणि पावटा, हा मी हे सगळं मी कुकरला एक शिटी काढून घेतलेले आहे आणि वांगं शिजल्यानंतर हे आता त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वांगं शिजलं की त्याच्यामध्ये आपण हे आता घालून घ्यायचं, म्हणजे पाच आयटम घालून हे बनवलेलं भाजी आहे, तुम्ही बघू शकता. आता झाकण ठेवून याला एक पाच मिनटं आपण शिजवून घ्यायचं आहे छान पद्धतीने. चुलीवर केलेल्या स्वयंपाकाला चव वेगळीच येते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने चुलीवर बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल ही रेसिपी. तर भाजी ही तयार झालेली आहे, तिलाही साईडला उतरून ठेवूया. आणि आता आपण मेथी बनवून घ्यायची आहे, मेथीची भाजी. तर त्यासाठी मी एक पातेलं घ्या चुलीवर ठेवलेलं आहे. तर पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊया. ही ही भाजी म्हणजे पाणी न वापरता शिजवायची आहे. पाणी म्हणजे भाजीतल्याच पाण्यामध्ये जर भाजी शिजवली तर त्याची चव खूप छान येते. तर तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण कांदा आणि हिरवी मिरची मी अशा पद्धतीने कट केलेली आहे, म्हणजे ज्यांना तिखट आवडत नाही ती काढून ठेवू शकतात साईडला. जर बारीक चिरली तर ती तिखट म्हणजे काढता येत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने चिरले. आणि भरपूर असा लसूण घातलेला आहे भाजीमध्ये. लसणाने चव खूप मेथीच्या भाजीला छान येते.
तूर डाळ घालायची आहे. एक दोन चमचे मी भिजत घातली होती अर्ध्या तासापूर्वी. ते परतल्यानंतर त्याच्यामध्ये मेथीची भाजी जी आपण साफ करून घेतलेली आहे ती घालायची आणि आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं आधी शिजवून घेऊया, म्हणजे जी वर आलेली भाजी आहे ती खाली बसली जाते आणि आपल्याला परतायलाही सोपं होतं. बघा किती खाली बसले. बघा पातेलं भरलेलं होतं ते पूर्ण कमी झाली भाजी. ही भाजी बनवत असताना मीठ थोडंसं हात जपून ला वापरायचा, कारण की ही भाजी दिसताना खूप जास्त दिसते पण शिजल्यानंतर खूप कमी होते. तर भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यात थोडीशी आपण खोबरं घालायचं आणि आता भाजी उतरून ठेवूया. आणि आता दुसरं पातेलं ठेवायचं आहे चुलीवर आणि ते पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालून घेऊया. अगदी लहान चमचा घालायचा आहे तेल. मिरची चिरून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा, एक लहान चमचा जिरे, एक लहान चमचा मोहरी घालायची. ते छान तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा, मिरची घालायची आणि थोडीशी हळद घाला. हे चांगलं आपण परतून घ्यायचं आहे. मी थोडंसं डाळीचं पाणी घातलं होतं जेणेकरून जळू नये फोडणी म्हणून. आणि जी आपण डाळ शिजवून घेतलेली आहे ती घालायची. त्यात आता थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं घातलेलं आहे मी, एक अर्धी वाटी होईल एवढं. ओलं खोबरं वरणामध्ये वापरलं की वरण खूप छान होतं. आणि आता ह्या वरणाला शिजू द्यायचं आहे एक पाच मिनटं होईल एवढं. अशा पद्धतीने वरण तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, चवीला खूप छान होतं वरण. आणि वरण हे बघा शिजलेलं आहे. आता दोन मिनटं शिजवायचं वरण आणि उतरून ठेवायचं आहे. आणि आता आपण सगळा स्वयंपाक तयार आहे, भाकरी बनवून घेऊया. तर चुलीवर मी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर थोडीशी पाणी घालायचं आहे. आपण भाकरी बनवत असताना उकळी काढून घ्यायची, म्हणजे भाकरी एकदम मऊसूद बनते. आणि पीठसुद्धा जर थोडंसं भाकरी जमत नसेल तर चिकट झाल्यामुळं चांगली बनवता येते, थोडंही क्रॅक जात नाही. तर मी आज पाच भाकरी बनवणार आहे, त्यासाठी मी हे बघा पीठ चाळून घेतलेलं आहे आणि ते गरम केलेलं पाणी त्याच्यात घालून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्या पिठामध्ये. आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता मळून घ्यायचं.
अशा पद्धतीने पीठ खूप छान मळून घ्यायचं कधीही भाकरीचं, म्हणजे भाकरी मऊसूत होते. मी थोडं थोडं पीठ मळून साईडला ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला परातीमध्ये भाकरी बनवता येईल. तर आता आपण भाकरी बनवायला घेऊया. तर अशा पद्धतीनं चांगलं मळून पीठ गोळा करून घ्यायचा आणि थोडं थोडं पीठ लावून थापून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आणि भाकरी थापत असताना कडेने जास्त थापायची, म्हणजे भाकरी एकसारखी आणि चांगली होते. त्याच्यावर मी थोडंसं तीळ लावलेलं आहे आणि तीळ लावल्यानंतर एकदा हात थापून घ्यायचा भाकरीवरनं आणि आता तव्यावर घालून त्याला पाणी लावून घेऊया. तर पाणी लावत असताना थोडीशी काळजी घ्यायची आहे आपण, जेणेकरून हात नाही भाजणार. अशा पद्धतीने आता भाकरी पा भाकरीला पाणी लावल्यानंतर भाकरी परतून घ्यायची आणि आता अशीच दोन मिनटं भाजून घ्यायची आहे. तर भाकरी भाजल्यानंतर आपण चुलीमधला विस्तव थोडासा काढून घेऊया बाहेर आणि आपण चुलीला लावून भाकरी पचवून घ्यायची आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने चुलीवर भाकरी बनवून बघा, चवीला खूप छान होते. तर आता आपला संपूर्ण भोगीचा नैवेद्य तयार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.